नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिका या घराघरात मोठ्या आवडीने पाहिल्या जातात. या मालिका म्हणजे काहींच्या अगदी सवयीची गोष्ट असते. आपल्या आवडत्या मालिकेतील कलाकार देखील प्रेक्षकांचे अत्यंत आवडते असतात. हे कलाकार मालिकेतून अचानक गायब झाले तरी प्रेक्षक त्याची दखल घेतात. तोच चेहरा जेव्हा दुसरीकडे दिसतो तेव्हा प्रेक्षक तो चेहरा बरोबर हेरतात. असेच एक अभिनेते मराठी मालिका सोडून आता हिंदी मालिकेत झळकताना दिसतायत. प्रेक्षकांनी त्यांना ओळखलं आहे. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी मराठी मालिकेतून एक्झिट घेतली होती. आता त्याचं कारणही समोर आलंय. झी टीव्हीवर एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तुमसे तुम तक ही मालिका 7 जुलैपासून सुरू झाली. यामध्ये लोकप्रिय अभिनेता शरद केळकर आणि अभिनेत्री निहारिका चौकसे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. झी मराठी वाहिनीवर 2018मध्ये तुला पाहते रे ही मालिका आली होती. या मालिकेने टेलिव्हिजनच्या इतिहासात रेकॉर्ड ब्रेक TRP मिळवला होता. सुबोध भावे, शिल्पा तुळसकर आणि गायत्री दातार यांच्या या मालिकेत प्रमुख भूमिका होत्या. आता याच मालिकेचा हिंदी रिमेक तुमसे तुम तकमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. मात्र यात मराठी प्रेक्षकांना ओळखीचा चेहराही दिसतोय. या मालिकेत निहारिकाच्या वडिलांच्या भूमिकेत लोकप्रिय मराठी अभिनेता झळकताना दिसतोय. या अभिनेत्याचं नाव आहे समीर पाटील. समीर हे काही दिवसांपूर्वी झी मराठीच्या शिवा या मालिकेत काम करत होते. ते आशूच्या वडिलांची म्हणजेच रामचंद्र देसाई उर्फ रामभाऊ ही भूमिका साकारत होते. मात्र काही महिन्यांपूर्वी त्यांनी या मालिकेचा निरोप घेतला. त्यानंतर त्यांनी अचानक मालिका का सोडली अशा चर्चा रंगल्या होत्या. अखेर आता त्याचं खरं कारण समोर आलं आहे. समीर पाटील तुमसे तुम तक या नव्या मालिकेत नायिकेच्या वडिलांची भूमिका साकारत आहे. रामभाऊंच्या आधी आशूच्या आईची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री देखील मालिकेचा निरोप घेतला आहे. मात्र त्या अजूनही कोणत्या मालिकेत दिसलेल्या नाहीत.